90 वर्षांहून अधिक ऐतिहासिक आणि देदीप्यमान परंपरा लाभलेल्या kolhapurच्या football खेळाला पुन्हा एकदा गालबोट लागले. मैदानातच खेळाडूंमध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाल्याचे पाहायला मिळाले. पाटाकडील तालीम मंडळ आणि श्री शिवाजी तरुण मंडळ या पारंपरिक प्रतिस्पर्धी संघातील खेळाडूंमध्ये तुंबळ हाणामारी झाली. दरम्यान मारामारी करणाऱ्या खेळाडूंना पांगवण्यासाठी पोलिसांकडून सौम्य लाठीमार करण्यात आला. या मारामारीमुळे मैदानात प्रचंड तणाव निर्माण झाला होता. रविवारी मार्च 30 उत्तरेश्वर चषक football स्पर्धेच्या अंतिम सामन्यात ही फ्री स्टाईल हाणामारी झाली. ही हाणामारी नेमकी का झाली याचे कारण अद्याप समजू शकले नाही. फुटबॉलची पंढरी म्हणूनही kolhapurची ख्याती आहे. उत्तमहून उत्तम खेळाडू kolhapurच्या मातीत तयार व्हावेत, क्रीडा संस्कृती जपली जावी आणि जागतिक पातळीवर देशाचा लौकिक वाढावा या हेतूने या खेळाला राजाश्रय देण्याचे कार्य छत्रपती शाहू महाराजांनी केले. 90 वर्षाहून अधिक अशी ऐतिहासिक आणि देदीप्यमान परंपरा येथील football खेळाला लाभली आहे. परंतु गेल्या काही वर्षांमध्ये खेळादरम्यान अशाच प्रकारच्या घटना घडताना दिसल्या. स्टेडियममध्येच अश्लील शिव्या देणे, मुद्दामहून प्रतिस्पर्धीला लाथाबुक्क्यांनी मारहाण करणे असे प्रकार घडत असल्याने kolhapurच्या फुटबॉलला हिंसक वळण लागत आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.